तर मंडळी बघू शकता, आज आपण घोडेगाव म्हैस बाजारात आलेत आणि आज जिजामाता डेअरी फार्मवरती शकील भाईकडे आलेत. तर नमस्कार शकील भाई.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
अं, झाले का सौदे वगैरे आज काही?
हो झाले ना. आज आपल्याकडं परभणी जिल्ह्यातील कोणतं गाव? वस्सा.
तिथून शेतकरी आले?
हा, तिथून शेतकरी आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आज त्यांनी या टॉपच्या चार वाघिणी आपल्या या घोडेगाव बाजारमधून जिजामाता डेअरी फार्ममधून खरेदी केले.
हा हा टोटल चार केलेत.
टोटल चार खरेदी केले.
दादा खाली झाले खरेदी केले का?
ही म्हैशी आहे, दुसऱ्या वेताची म्हैशी आहे, प्युअर हरियाणामध्ये म्हैशी आहे.
हा. मित्रांनो बघू शकता,
तिच्या खाली पाळली आहे आणि याची दूध देण्याची क्षमता चौदा लिटर दुधाची.
चौदा लिटर दुधाची.
हो, आणि ही म्हैस आपण फक्त दादाला एक लाख पस्तीस हजार रुपये दिली.
मित्रांनो म्हशीचा ठेका बघू शकता खाली. एक लाख पस्तीस ला.
हो,
मित्रांनो बघू शकता, नेट रोख सौदा झाला एक लाख पस्तीस ला. म्हशीच्या खाली पारडी आणि म्हैस किती वेळाची?
म्हैस दुसऱ्या वेताची
दुसऱ्या वेताची म्हैस आहे. म्हशीचा ठेका एक नंबर आहे. हीच दादा पुढची.
आणि ही दुसरी आहे, ही एकदम मोठी म्हैस आहे.
हो, मोठ्या मापाची.
ही एक लाख पंचवीस हजार रुपयाला दिलेली.
याच्या खाली काय दादा?
तिच्या खाली पण रेडी आहे आणि याची पण चौदा पंधरा लिटर दूध देण्याची क्षमता आहे.
चौदा पंधरा लिटर दूध देण्याची क्षमता आहे. आपण या म्हैस देताना काय काय बोली दिली?
अंगाची, साडाची आणि दुधाची.
अंगाची, सडाची आणि दुधाची बोली दिली.
हो, नमस्कार.
तर नमस्कार दादा,
तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा.
कुठून आलेत?
परभणी जिल्हा, जिंतूर तालुका, गाव वस्सा.
वस्तावरून आलेत. तर दादा आपण किती म्हशी खरेदी केल्या दादा?
नाव, गाव सांगा ना.
टोटल किती म्हशी खरेदी केल्या?
नाव
कल्याण शंकरराव.
हा, म्हशी किती?
कल्याण शंकरराव मुटकुळे, वस्सा गावातून, तालुका जिंतूर आणि जिल्हा परभणी. तिथले पठ्ठे ते शेतकरी आपल्याकडे आले. ते चार म्हशी त्यांनी खरेदी केले. थोडं मोठ्याने सांगा. महाराष्ट्रातील शेत महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला शकील भाईच्या व्यवहाराविषयी आणि घोडेगाव बाजाराविषयी काय सांगता?
हो, चार
व्यवहार व्यवहार कसं काय?
नंबर एक व्यवहार आहे.
हा, खुश आहेत ना तुम्ही? तुम्ही सांगितल्याप्रमाणे म्हशी भेटल्या का?
मित्रांनो बघू शकता, त्यांनी सांगितलं
किती म्हशी घेतले? चार म्हशी घेतल्या ना?
चार.
त्यांना गाडी भाडे बिडे करून दिले.
हा हा
पंधरा हजार रुपये गाडी भाडे परभणीला आपण त्यांना चार म्हशी करून दिले. अजून घ्या दोन म्हशी पण दाखवा आपल्या शेतकरी बांधवाला.
मित्रांनो बघू शकता, इकडे दोन म्हशी आहेत आणि शकील भाई सगळ्या खाली झाल्या का?
सगळ्या खाली झाल्या तर सगळ्या खाली का सगळ्या खाली रेडे आहेत.
सगळ्या खाली पाड्या झाल्या आहेत,
हा, भरत मामा गिरे शपथ सगळ्याला कार रेडे आहेत.
रेड्या आहेत. मित्रांनो एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत. दादा कॉन्टॅक्ट नंबर, शकील भाई कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
तर अजून आपल्याकडे आहे का दावणीवर काही उपलब्ध?
हे आमचे शेतकरी बांधव दाखवा आधी.
नाही, आपल्याकडे अजून काही उपलब्ध आहे का दावण?
आहेत ना अजून पाच राहिलेत आपल्याकडे.
पाच राहिल्यात का?
हा,
त्यांचा व्हिडिओ आम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यम
त्यांचा व्हिडिओ आता आपल्याला गोट्यावर जावं लागेल, आपल्या शेडवर.
शेडवरती उपलब्ध आहे का?
हा, शेडवर पाठवून दिले. आता ऊन भरपूर आहे ना बाजारात, त्याच्यामुळे मग पाठवून दिले.
हो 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 बरं बरं चालतंय, शेडवरती घेऊ.
हो.